पक्षनिहाय खातेवाटप देखील होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होईल, हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितले आणि अजितदादांनी देखील सांगितले. त्याच्यामुळे हे तीन नेते लवकरात लवकर बसून मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भामध्ये चर्चा करतील आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल.
devendra fadnavis यांचं मोठं विधान आहे.
विधान परिषदेचं सभापतीपद याच अधिवेशनात दिलं जाऊ शकतं का, ठरवलं जाऊ शकतं का आणि पहिल्या महिला सभापती म्हणून नीलम गोऱ्हे यांना संधी मिळू शकते?
मला याच्यातली काहीच कल्पना नाही, कारण हे सगळे अधिकार शिवसेनेच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीतला निर्णय घेतील. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसून mahayuti म्हणून हे निर्णय घेणार आहेत, मित्रपक्षाला बरोबर घेऊन. त्याच्यामुळे हे सगळे निर्णय लवकरात लवकर होतील.